Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर तुम्हाला जसं की मी सांगितलंच होतं कालच्या व्हिडिओमध्ये की युवेनच्या बाबाला काही दिवसासाठी बाहेर ड्युटीला पाठवणार आहे. तर आज त्यांना जायचं आहे ड्युटीला. तर त्याच्यामुळे मी इथे सकाळी सकाळी बनवत आहे स्वयंपाक, म्हणजे त्यांना डब्बा द्यायचा आहे आणि डब्बा अजून दोन तीन जणांचा एक्स्ट्रा डब्बा द्यायचा आहे, त्याच्यामुळे भरपूर स्वयंपाक बनवायचा होता. त्याच्यामुळे मी लवकरच उठलेली. तर लवकर काय उठली म्हणा, माझी रात्रभर झोपच झालेली नाही आहे. रात्री अकरा वाजतापासून लाईट गेलेली आहे आणि सकाळी झाली तरी लाईटचा पत्ता नाही, त्याच्यामुळे बिलकुल झोप झाली नाही. रात्रभर मी जागीच होते. एक वाजतापासून मला जाग यायला तेव्हापासून मी परत झोपलेच नाही. मच्छर वगैरे खूप चावत होते, तर त्याच्यामुळे मी म्हटलं सगळ्यांचा जास्त स्वयंपाक करायचा आहे, तर त्याच्यामुळे लवकरच कामी लागते. तर झोप तर काही येत नव्हती, जर लाईट आली तर झोप लागून जाईल, त्याच्यापेक्षा म्हटलं थोडंफार तरी करून ठेवा, म्हणून मी कणिक मळून ठेवली होती अडीच वाजताच. आणि वर सॉरी आलूसुद्धा बॉईल करून घेतले होते. एक एक काम करणं चालू करून दिलं होतं. आणि त्यानंतर साडेतीन वाजले होते, पण काही लाईनचा पत्ता नाही. मग पटपट पोळ्या पण टाकून घेतल्या आणि मी आता भाजी बनवत आहे. तर मोबाईलचा टॉर्च लावून तुमच्यासोबत थोडं शेअर करत आहे. मी व्हिडिओ बनवून राहिली मोबाईलच्या टॉर्चमध्ये. तर इकडे मी पोळ्या बनवून ठेवल्या होत्या आधीच आणि आलूची सुकी भाजी देत आहेत. तुम्ही म्हणा नेहमी काय आलूची सुकी भाजीच देते, कारण यांना आलूचीच भाजी आवडते. त्यांना म्हटलं मी व्हेज देते, म्हटलं मिक्स व्हेज बनवून देते म्हटलं, पण ते म्हटले की नाही आलूचीच भाजी दे, कारण वेगवेगळ्या स्टेटचे लोकं सोबत असतात आणि त्यांना फिक्कं खायची वगैरे सवय असते. तर आलू असं कॉमन आहे की सगळ्यांनाच आवडतो. तर हे म्हटले की सगळ्यांना आवडणारा असतो आलू, त्याच्यामुळे तू आलूच दे. तर मग मी आलूची सुकी भाजी बनवत आहे इकडे आणि पोळ्या टाकून घेतलेल्या आहे. आणि मच्छर चावत असल्यामुळे युवी कधीही उठू शकतो, त्याच्यामुळे मी पटापट कामाला लागलेली आहे. युवी आणि युवनचे बाबा अजूनही झोपलेले आहे, पण मी इथे स्वयंपाक करत असताना युवी उठला आणि काही केल्या मग तो राहत नव्हता. मला भाजी त्याला कडेवर घेऊन करावं लागली, कारण त्याला एवढ्या मच्छरांनी चावलं होतं की तो काही केल्या राहत नव्हता. रडरड करत होता ना त्याच्या बाबाजवळ जात होता ना कोणाकडे. आणि ऑलरेडी त्यांनासुद्धा लेट होत होतं, कारण पाच वाजता उठले ते, त्याच्यामुळे त्यांना पटापट आवरायचं होतं. तर इथे बघा युवी उठलेला आहे, चिडचिड करत आहे, त्याला काही झोप येत नाही आहे मच्छरांमुळे. तर त्याला घेऊनच मला सगळे कामं आता करावं लागले. तर हे बघा इकडे युवेनच्या बाबांचं झालेलं आहे सगळं, आंघोळ वगैरे ते फ्रेश झाले आणि त्यांच्यासाठी दोन चपात्या काढून टाकलेल्या मी जे नाश्ता करायसाठी आणि बाकीचा टिफिन बांधून देत आहे. तर इकडे माझी आलूची भाजीसुद्धा रेडी आहे आणि युवेनचे बाबा म्हटलं तुम्हीच भरा आता डब्बा, युवेनला मी घेऊन होते.
तर त्यांनी त्यांचा डब्बा डब्बा पॅक केलेला आहे इथे.
त्यांनी त्यांचा
आणि हे बघा, मी मिरचीचा ठेचासुद्धा पॅक करून दिला. त्याच्यानंतर ड्रायफ्रूटचा कूट बनवला होता, तो पॅकेटमध्ये पॅक करून दिलेला आहे. मी पॉलिथिनमध्ये त्यांना लाडू बनवून देते म्हटलं, लाडू नाही पाहिजे म्हणजे त्यांना भुरकाच आवडतो, तर ते दिलेलं आहे. आणि युवेनचे बाबा इकडे रेडी होत आहे, रेडी झालेले आहे. त्यांनी शूज वगैरे घातलं. इकडे आरतीचं ताट मी काढून ठेवलेलं आहे. ड्युटीला जाताना नेहमी त्यांना ओवाळत असते मी आणि चहा नाश्तासुद्धा त्यांना दिलेला आहे. पण युएनचं काही रडणं इकडे बंद होऊन नाही राहिला, तो रडूनच राहिलेला आहे कंटिन्यू. त्याला मच्छरांनी एवढं त्रास दिला. तर यांना मग मी टिक्का लावून ओवाळून घेतलं थोडं. आणि यानंतर आम्हाला युएनच्या बाबाला सोडूनसुद्धा द्यायचं होतं, तर युवीलासुद्धा मी घेऊन गेली आणि त्यांना सोडून दिलं मग दोघांनी आम्ही.
तर युवेनचे बाबा गेलेले आहे ड्युटीला. आम्ही दोघं गेलो होतो सोडून द्यायला. युवेन पण आला होता सोबत. बघितलंच तुम्ही किती रडत होता. आणि आल्यावर त्याला इथे दिलेला आहे मी दूध. आणि लाईटचा अजूनही पत्ता नाही, म्हणजे खूप परेशान <laughs> झालं आहे लाईटमुळे. युवेनची पण झोप नाही झाली, त्याच्यामुळे जास्त चिडचिड करत आहे तो. तर घरात खूप मच्छर चावतात, त्याच्यामुळे इथे येऊन बसलेला आहो आम्ही. आणि गेल्याबरोबर सुद्धा एकदम घरात सुनं सुनं वाटतं, म्हणजे घरात थांबायची इच्छा वाटत होत नाही, इतकं एकदम कसं तरी फील होतं. त्याच्यामुळे म्हटलं गॅलरीत बसूया युवीला. आणि युवीला दूध दिलेलं आहे मी, युवी दूध पितोय. युवेन से हाय. हाय. आत्ता थोडा फ्री झाला युवी, रडतच होता. आणि त्याचे बाबा जेव्हा आम्हाला सोडून दिलं त्यांनी, म्हणजे आम्ही त्यांना सोडून दिलं, त्यावेळेस ते बॅग घेऊन चालले होते गाडीत टाकायला. तर युवेन तेव्हा रडायला लागला, म्हणजे तेव्हा त्याला कळत होतं की बाबा काही दिवस येणार नाही आहे आपले. हो ना युवी, बाबा कुठे गेले? ड्युटीला गेले, दूर गेले म्हणतोय सध्या. पण तेव्हा डोळ्यात पाणी येत होतं, विचारत होता. तर युवेनचे बाबा किती दिवसासाठी चालले हे तर काही माहिती नाही आम्हाला, किती दिवस लागतील. जाण्याचं पण फिक्स नसतं आणि येण्याचं सुद्धा काही फिक्स नसतं, त्याच्यामुळे. आणि युवेनचा हा डोळा बघा किती सुजलेला आहे.
तर आता जातो आम्ही आत आणि युवीला झोपवण्याचा प्रयत्न करते मी.
तर युवीला झोपता झोपता मला सुद्धा झोप लागून गेली होती आणि लाईट आत्ता आलेली आहे थोडा वेळ आधी. तर लाईट आल्याबरोबर थोडं उठलो आम्ही, नाश्ता वगैरे केला पहिले आणि किचन साफ करून घेतलेलं. मग अशी काही आवरलं नव्हतं अंधाराचं, तर भांडे वगैरे घासून घेतलेले, किचन क्लीन केलेलं. आणि इकडे युवेनला मी आंघोळ करून दिली. युवी से हाय.
आणि युवीला खायला अनार दिलेलं आणि सोबतच तो मोबाईल बघत बघत त्याचं खेळणं चालू आहे. मला आता थोडे कामं करायचे आहे, म्हणजे कपडे धुवायला टाकलेले मी, तर पटापट आंघोळ करून घेतली होती, पण कपडे नव्हते धुतले मी मगाशी. तर मी म्हटलं की आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे, त्याच्यामुळे आता काही स्वयंपाकाची गरज आहे नाही. तर म्हटलं चला कपडे वगैरे धुवून घ्या, म्हणून मी युएनला मोबाईल बघायला दिलेला आहे. तर आता आपण या व्हिडिओला इथे संपवूया. व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.